सुटला गड क्रमांक या मैदानातील सदतीस सुटला भव्य आणि दिव्य मैदान सरकारी युथ फाउंडेशन बलवडीकरांचं मैदान आणि या मैदानातील गड क्रमांक सदतीस पळतोय तीन गाड्या पळताय तिघात लढत चलाय आड्याल एकटाच पळतोय कर्नाटक केसरी लक्ष लक्षाचा साज आणि नीर विवाद सुवा गड क्रमांक सदतीस चा निकाल आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई गाजवे प्रसन्न गोपाल बाबा महाराज मात्रे जय मल्हार ग्रुप चिंचवाडा आणि कुमारी वैभवी प्रकाश पवार दाडोली या गाडीचा एक नंबरला विजयबल गाडी मालकांचं एकनिष्ठ बाजीनानांचा हार्दिक अभिनंदन सुंदर असा साज पळाला दाडोलीकरांचा लक्ष आणि त्यांच्यासोबत चिंचपडाकरांचा लक्ष लक्ष लक्षाचा साज पळाला घ्या अडतीस लावून घ्या एक ला आई गाजुय प्रसन्न बाबा महाराज मात्रे दोन नंबरवरती नितीन शेठ धनवडे भाळवणी तीन नंबरवरती सिद्धनाथ प्रसादनाचा उर्मिला ताई मानिक आणि गायकवा नगराज सचिना